गणपती बाप्पा मंगलमूर्ती. हॅलो नमस्कार, मी वर्षा आणि पुन्हा एकदा आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. व्हिडिओ शेअर करायला थोडासा उशीर झाला कारण व्हॅकेशनला होतो आणि तिथे मा व्हॅकेशनमध्ये एडिटिंग करायला अजिबात वेळ मिळत नाही, कारण आम्ही तिथे फक्त एन्जॉय करायला गेलेलो होतो. तर आम्ही सकाळी साडेपाचला निघालो होतो आणि नंतर इथं पुढे येऊन आम्ही सी एन जी वगैरे टाकला, कारण पुढं म्हणजे थांबायला नको मध्येच. तर तिथं आमचा एक तास गेला. तर तिथं खूप जास्त आज सकाळी थंडी वाजत होती. आम्हाला इथे रस्त्यानेच सूर्योदय वगैरे झाला. तर बघा आता हा हा हे डोंगर वगैरे हे निसर्ग किती छान वाटतंय.
डोंगर बघायला किती भारी वाटते.
त्यानंतर आता आम्हाला खूप भूक वगैरे लागली होती, तर त्यासाठी आम्ही एकदा एका ठिकाणी सर्वजण आम्ही थांबलो. तर आम्ही चार पाच फॅमिली पाच फॅमिली होतो आम्ही ट्रिपला जाण्यासाठी. तर आम्ही कुठे चाललो आहे तुम्हाला तर थंबनेलवरून समजलंच असेल. तर आम्ही तिथं छान असा नाश्ता केला आणि त्यानंतर बघा इथं मुलं लगेच नाश्ता केला की बाहेर खेळायला आले आणि तिथे त्यांना थोडंसंही खेळायला दिसलं की लगेच ते खेळायचा चान्स काही सोडत नाहीत. तर आम्ही तिथून लगेच मग नाश्ता वगैरे झाल्यानंतर पुन्हा आम्ही निघालो. तर आम्ही म्हणजे कोकणात चाललो होतो, ganapatipule इथं. तर जातानाच आम्हाला इथं ट्रेन पण दिसली आणि तिथून आम्ही जातानाच आम्हाला इथं म्हणजे आमचा अचानक प्लॅन झाला संगमेश्वरला थांबण्याचा. तर इथं बघा इथं म्हणजे संभाजी महाराजांचं भव्य असं स्मारक आहे संगमेश्वरमध्ये. आणि आता आम्ही इथं आता म्हणजे संभाजी महाराज महाराजांना पकडलं होतं, कैद केलं होतं, तर तिथं आम्ही चाललो होतो. जय जय.
जय शिवाजी. हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी.
तर बघा, हा आहे संगमेश्वरमधील सरदेसाई यांचा वाडा. तर याच वाड्यामध्ये आपल्या संभाजी महाराजांना कैद केलं होतं. तर आजूबाजूला खूप झाडी वगैरे आहे इथं. त्या काळी हा वाडा खूप मोठा होता, खूप असा भव्य असा होता. तर इथंच आपल्या संभाजी महाराजांना कैद केलं होतं. ज्या शिर्क्यांमुळे ज्या शिर्क्यांच्या फितुरीमुळे आपले संभाजी महाराज पकडले होते त्यांचं शृंगारपूरही इथूनच जवळ आहे. तर बघा, तुम्ही बघू शकता हा वाडा कसा दिसतोय ते. संभाजी महाराजांच्या स्मारकाजवळून थोड्याच अंतरावर हे कर्णेश्वराचं मंदिर देखील आहे. हे मंदिर पांडवांच्या काळातील आहे. तर हे मंदिर त्यांनी बांधलेलं आहे. खूप जुनं मंदिर आहे हे. हॅलो, तर फायनली आम्ही आता रिसॉर्टमध्ये पोहोचलेलो आहोत. आता वाजलेले आहेत तीन. आम्ही सकाळी पाच साडेपाचलाच निघलो होतो, पण आम्हाला येताना खूप उशीर झाला. मध्येच आम्ही इथं म्हणजे संगमेश्वरला पण गेलो होतो. संभाजी महाराजांचा पुतळा वगैरे आहे तिथं, तर तिथं पण आमचा एक दीड तास गेला, त्यामुळे आम्हाला म्हणजे लेट झाला, नाहीतर आम्ही मग लवकरच आलो असतो. तर हे आहे आमचं रिसॉर्ट. तुम्हाला आता झाडं दिसतात, पूर्ण असं सगळीकडून झाडं वगैरे आहेत, त्यामुळं काही व्यवस्थित दिसत नाही. तुम्हाला नंतर दाखवतेच हे रिसॉर्ट कसं आहे ते. तर चला बघूया आपण रिसॉर्ट. आता चेकिंग, सकाळी चेकिंग होतं, पण आम्हाला यायला उशीर झाला. अकरा बाराला चेकिंग होतं. हे बघा, हे रिसॉर्ट आहे, तुम्हाला थोडक्यात दाखवते. बघा, मुलांना खेळण्यासाठी पण आहे इथं, बघू शकता. खूप छान आहे. आता दोन दिवस आम्ही इथंच आहेत. आज सॅटरडे आहे, सॅटरडे संडे आणि बघू मंडेला तर आम्हाला वापस जायचं. दोन तीन दोन दिवसासाठी आहे तिथंच. बघा, इकडे कोकणात खूप जास्त असे नारळाचे झाडं वगैरे आहेत. आता आम्ही रूमवर जातो आणि हे आमचा रूम आणि हा इथं हे आहे वॉशरूम. आणि इकडे बघा, इथं दोन इथं दोन बेड आहेत, हा डबल बेड आणि हा सिंगल. इथं मिरर आहे रेडी होण्यासाठी. आणि इथं बघा हा टी व्ही आहे, जो की आम्ही अजिबात बघणार नाहीत, कारण वेळच मिळणार नाही. इकडं आहे गॅलरी, बघू शकता गॅलरी किती छान. गॅलरीतून व्ह्यू बघा किती छान येते. खूप मोठी गॅलरी आहे इथं. तर असा आहे आमचा रूम.
आता मी रेडी झालेले आहे आणि आता आम्ही आता बीचवर निघालेलो आहोत.
मम्मी, तू काय करायला लागली रे?
यार, आम्ही इथं आल्यानंतर जेवणाची ऑर्डर दिली होती. जेवण वगैरे म्हणजे होईपर्यंत आम्ही रेडी झालो आणि त्यानंतर जेवण करूनच आम्ही निघालो होतो बीचवर. आणि आम्हाला म्हणजे निघू जेवण होईपर्यंत आम्हाला साडेपाच वाजले होते. खूप उशीर झाला होता, थोड्याच वेळात अंधार पण पडणार होता, त्यामुळे आम्ही पटकन गेलो तिथं. आणि तिथं गेल्यानंतर आम्ही म्हणजे फोटोज वगैरे काढ काढून घेतले अगोदर. तर मुलांना बघा इथं त्यांचे फोटोज वगैरे काढायचे होते, पण त्यांना म्हणजे कधी पाण्यात जाईल असं झालं होतं. तर तरीही त्यांचे थोडेफार फोटो काढले, पण फोटोमध्ये त्यांचं दिसते, चेहऱ्यावर दिसते त्यांना कसं वाटतं ते अजिबात एक्सप्रेशन वगैरे बघा, त्यांच्या एक्सप्रेशनवरून समजते चेहरा किती त्यांना कंटाळा आला होता फोटो काढण्याचा. त्यांना पाण्यात खेळायचं होतं फक्त. थोडेफार त्यांचे फोटो काढले आणि नंतर ते गेले पाण्यात खेळायला. त्यानंतर आम्ही पण थोडेसे व्हिडिओज वगैरे काढले. तर बघा क्लायमेट किती सुंदर झालेलं आहे. फोटो खूप छान येत होते, अंधार झाला होता तरी पण. त्यानंतर सगळ्यांनी एन्जॉय केलं मस्त, असं खूप छान वाटत होतं इथं. सर्वजण पाण्यामध्ये एन्जॉय करत होते आणि आम्ही चार पाच जणी आमचं फोटोज व्हिडिओज हे काढणं चालू होतं. काही रील वगैरे शूट केल्या आणि सगळ्यात जास्त मुलांनी एन्जॉय केलं. त्यांना खूप म्हणजे छान वाटत होतं पाण्यामध्ये. थंडी वाजत होती तरी पण त्यांनी खूप एन्जॉय केलं. एक दीड तास मस्त असं पाण्यात खेळून झाल्यानंतर आम्ही नंतर रूमवरती गेलो. तिथे जाऊन चेंज वगैरे केलं आणि परत जेवणाची ऑर्डर दिली होती. तोपर्यंत आम्ही इथं थोडंसं खेळलो वगैरे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर ला प्लीज लाईक करा आणि तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर उद्या बघा तुम्ही आम्ही काय काय ॲक्टिव्हिटीज करतो ते. आम्ही खूप काही ॲक्टिव्हिटीज केलेल्या आहेत आणि गणपती बाप्पाचं पण दर्शन घेणार आहोत उद्या. तर भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. त्यासाठी तुम्ही उद्याचा व्हिडिओ पण नक्की बघा. तर चला बाय.